जुना विडी घरकुल लक्ष्मी चौक ते रसिक हॉटेल दरम्यानच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कचरा साचला होता. तरी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं आज सकाळीच मनपा विशेष स्वच्छता मोहीम 2.0 राबविण्यात आला. घरकुलमधील रहिवाशांकडून मोठ्या प्रमाणात विडीचा पाला तसेच इतर कचऱ्यामुळे रहदारीला अडचणी येत होत्या व परिसरात दुर्गंधी पसरली होती. त्यामुळे आज सकाळीच आरोग्य विभागाचा मोठा ताफा या ठिकाणी हजर राहून जेसीबीच्या साहाय्याने कचरा हटवण्याचं काम करण्यात आलं. याप्रसंगी मनपाचे अतिरिक्त आयुक्त श्री रवी पवार साहेब स्वतः हजर राहून आपल्या पथकास सूचना दिल्या. अशा प्रकारे रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करा असा आदेश त्यांनी आपल्या आरोग्य निरीक्षकांना दिला. याप्रसंगी सफाई अधीक्षक अनिल चराटे, सहाय्यक आयुक्त तथा विभागीय अधिकारी क्रमांक 2 कृष्णा पाटील, मुख्य आरोग्य निरीक्षक बाबासाहेब इंगळे, झोनचे लोखंडे साहेब, कोल्हे मॅडम, आरोग्य निरीक्षक राहुल मस्के, लाईट विभागचे इंगळे साहेब, रिजवान पटेल, शुभम रणखांबे, बद्दूरकर, गौरीशंकर बनसोडे व लाईट विभागाचे श्री गेजगे साहेब तसेच माजी नगरसेवक विठ्ठल कोठा आणि महानगरपालिकेतील इतर सफाई कर्मचाऱ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.